खाली टोटल तुमचे किती सबस्क्रायबर आहे ते दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो लेटेस्ट तुम्ही कोणते कोणते व्हिडिओ टाकलेले आहे ते पाहायला भेटतील तुम्हाला. मित्रांनो तुम्ही जर पाहिलं हा जो व्हिडिओ आहे चावंड किल्ला, तर त्याला कॉपीराईट पडलेला आहे. तर पुढं व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत की कॉपीराईट कसं पडतं. चॅनल ॲनालिसिस म्हणून मागच्या अठ्ठावीस दिवसाचा तुमचा चॅनलचा डेटा असतो इथं, ठीक आहे. म्हणजे टोटल व्ह्यूज मागच्या अठ्ठावीस दिवसामध्ये तुमच्या यूट्यूब चॅनलवरती किती व्ह्यूज आले. तर या या चॅनलवरती मी जास्त करून व्हिडिओ टाकत नाही, पण तरीही मित्रांनो सत्तावीस व्ह्यूज आलेले आहे मागच्या अठ्ठावीस दिवसामध्ये. त्याच्यानंतर वॉच टाईम झिरो झिरो, त्याच्या शेजारीच वॉच टाईम आहे. त्यानंतर मित्रांनो खाली जे आहे तर लेटेस्ट कमेंट, तुम्ही जर तुमच्या व्हिडिओजवरती जर कोणी कमेंट केलं तर कमेंट पण पाहायला भेटतं, ठीक आहे. आणि त्यानंतर मित्रांनो वरती जे आहे तर नोटिफिकेशनचं, तर हे जे नोटिफिकेशनचं जे आहे तर यूट्यूब जे आहे जे जेव्हा आपण सर्वे करतं, फीचर लॉन्च करणार असेल तर मित्रांनो तर नोटिफिकेशनमध्ये आपल्याला येऊन जातं, ठीक. डेस्कटॉपच्या शेजारी लगेच कंटेंट आहे, तर कंटेंटमध्ये मित्रांनो तुम्ही आत्तापर्यंत किती व्हिडिओ टाकले हे सगळे आपल्याला कंटेंटमध्ये पाहायला भेटतं. तर याच्या